तुमच्याकडे काय आहे?
आहे ना, ऐका.
काय आहे पुरावा सांगा.
स्वप्नाची पद्धत आहे न्यारी ना, स्वप्नाची पद्धत आहे न्यारी. नको बोलण्याच त्यार, नको बोलण्याच त्यार, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावर. नको बोलण्याच त्यार, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावर. पाहुणं, आपण जरी झोपला
म्हणजे बाई तुम्हाला असं म्हणायचं आहे की झोपल्यानंतर माणसाचा उरावर हात पडला आणि स्वप्न पडलं तर ते माणसाला तसं वाटतं ते खरं नाही.
खरं नाही स्वप्न
स्वप्नात भोग दिल्याला खरं होत नाही.
नाही,
बाई माझं स्वप्न हे खरे आहे, पण ते कधी पडल्यानंतर तुम्हाला सांगू
कसं खरं आहे सांगा की. हा, कुठल्या वेळेला पडलेलं स्वप्न खरं होतं हे सांगा मला, सांगा.
तुम्हाला. स्वप्न पद्धत आहे स्वप्नाची पद्धत आहे.
न्यारी
अरे पडला वकिलाचा पान, पडला वकिलाचा पान, चतुर्काला सांग मान्य.
लागल
पडला वकिलाचा पान, तिला लागला चतुर्काला सांग.
पाहुणं,
बाई हे स्वप्न कुणाला पडलं होतं? उकीला स्वप्न पडलं होतं.
ही हुकी कोण?
उकी कोण सांगू तुम्हाला? बाणासुराची मुलगी ही उकी.
बर
आणि तिला स्वप्न पडलं होतं की स्वप्नामध्ये कोण तर राजकुमार येऊन तिला भोग देऊन गेलाय.
बर,
आणि मग तिने काय केलं, आपल्या दरबारमध्ये चतुरकला म्हणून दाशी होती, तिला ती सांगत होती.
काय केलं? हा हा हा,
बाई म्हणली, दाशी चतुरकला, मला रात्री असं स्वप्न पडलं की म्हणजे एक राजकुमार आला आणि मला स्वप्नामध्ये भोग देऊन गेलाय.
बर,
त्यावेळेला तिनं सांगितलं की म्हणली ज्या माणसानं तुम्हाला भोग दिला त्याचा चेहरा तुमच्या ध्यानात आहे का?
हा
हो म्हणली.
बर.
अहो म्हणले मग मी चतुरकला म्हणून तुमच्या दरबारामध्ये काम करत्या आणि म्हणजे तुम्ही मला ही गोष्ट कशी काय सांगितली नाही?
हा बर.
नाही म्हणली माझ्या ध्यानात राहील नाही म्हणून तुला सांगितलं नाही, पण आता तुला सांगते. मग म्हणले मी 33 कोट देवाचे चित्र काढते, ज्यानं तुम्हाला भोग दिलता त्याचा जर चेहरा तुमच्या नजरेस आला तर तुम्ही त्याच्यावर बोट ठेवाल?
बर. मग ती काय म्हणली?
ते ओके म्हणले हा म्हणले चतुरकला मी लगेच त्याच्यावर बोट ठेवीन.
बर.
मग तिनं काय केलं तुम्हाला माहिती आहे?
काय केलं सांगा.
सांगतो ऐकून घ्या. चतुरकलाने तापले देव सारे गा, चतुरकलाने तापले देव सारे. आणि मग तिनं काय केलं माहिती आहे?
काय केलं?
तिने 33 कोट देवाची चित्र काढली आणि त्याच्यामध्ये काय झालं, कृष्णाचा मुलगा मदन, मदनाचा मुलगा अनिरुद्ध याचं ज्या वेळेला चित्र काढलं त्या वेळेला ते चतुरकला म्हणाले, ओके म्हणाले, हा चतुरकला म्हणली यानंच मला म्हणली स्वप्नामध्ये येऊन भोग दिलता.
हा काय केलं? हा बर बर.
मग काय केलं त्यानं?
काय केलं?
तिथं गेले धावून, तिथं गेले धावून त्याला आली घेऊन, चतुरकला आली, तिथं गेले धावून त्याला आली आणि रुद्राला आली.
घेऊन
तिथं गेली धावून त्याला आली घेऊन म्हणली यानंच तुम्हाला भोग, हा म्हणली यानेच मला स्वप्नामध्ये भोग दिलता.
बर.
आणि मग तुम्ही खोटं कसं काय म्हणताय?
मला सांगा, स्वप्न खरं आहे म्हणता, पण कुठल्या वेळेला स्वप्न पडलेलं खरं होतं?
हा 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 अगदी बरोबर आहे भाई, स्वप्न कधी पडल्यानंतर खरं होतं म्हणून याला कर्त्याने सांगितले.
हा कधी पडल्यानंतर? काय सांगितलं सांगा.
सांगू तुम्हाला, स्वप्न पडलं होतं अंधारी गा, स्वप्न पडलं होतं अंधारी.
नव्हता दिवस वार, नव्हता दिवस वार, नको बोलला पार, घे आईना बघा शास्त्री. नव्हता दिवस वार, नको बोलला पार, घे आईना बघा शास्त्री. नव्हता दिवस वार नको बोलना पार, घे आईना बघ शास्त्री.
बर बर,
शास्त्राच्या नियमानं जर बाई तुम्ही पाहिलं तर हे स्वप्न खरं कसं होतं हे तुम्हाला ते लगेच कळेल.
कसं होतं सांगा.
सांगू तुम्हाला, दिवस म्हणावं तर सूर्य उगवला नव्हता आणि रात्र म्हणावं तर माणसं हिंडत फिरत होती.
हा बर,
त्यावेळेला स्वप्न पडलं की ते स्वप्न खरं होतं असा पूर्वीच्यांचा पुरावा आहे.
त्याला काय म्हणतात?
त्याला तांबट फुटला असं म्हणतात.
हो
आणि त्यावेळी जे स्वप्न पडलं ते स्वप्न निश्चित अगदी खरं होतंय.
हा बर,
हा पूर्वीच्यांचा पुरावा आहे.
बरोबर आहे,
म्हणून आता आपण सांगतो त्या माणसाला शरण जाव्या.
काय हरकत नाही.
त्या कर्त्यानं काय केले सांगू तुम्हाला.
हा
किसुताया पाक्षर धुरी गाय, किसुताया पाक्षर धुरी, बळी ढोल्याची तोड, बळी ढोल्याची तोड लावली फरसून मोड आणि सटवा काळूची सोरी. बळी ढोल्याची तोड लावली फरसून मोड आणि सटवा काळूची. तर बाई असा हा पूर्वीचा हा पारंपरिक लोकनाट्य तमाशा मंडळा आणि पूर्वीची लोक असा हाच तमाशा करत होती.
बोला. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ती कला जिवंत ठेवून तुम्ही कार्यक्रम करताय, तुमचं बी आभारी आहे मी आणि इथल्या गावांच्या रसिकांचाही आभारी आहे.
हो हो हो.
कारण
हा
प्रयत्न करून बरोबर आहे, कारण मला बी जेवढं वडता येतं तेवढं वडतोय, जास्त वडायचं होत नाही. ऑपरेशन झाल्यापासून जरा त्रास होतो. कसं आहे?
पाय खाली पात्र तुझं ऑपरेशन झाले का?
अरे तसं नाही, ज्याच्या व्यथना त्यांनाच कळतात.
हा बरोबर आहे.
तुला त्याचा काय अनुभव आहे?
अरे जुनं ते सोनं असतं.
बरोबर आहे.
लोकांची इच्छा आहे, लोकांची इच्छा.
हे बघा, तुम्ही माझे गुरु आहात आणि माझ्या वडिला समान आहात तुम्ही. मी तुमचं दर्शन घेणार आहे आज.
घ्या, चालतंय,
याला म्हणायचं कलाकाराची मुलं विचारक असते ती. उगा विचार कर. दर्शन घ्यायला लागले का नाही?
बरोबर आहे,
वडील म्हणून दर्शन घेते ती. हा माणसं चांगली आहे ती. घ्या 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 दर्शन.
चालतंय. अरे आता दोघं का काय काय?
पोट पाणी पिकू दे बाबा.
तू का दर्शन घेतलंस?
थांबा बाई,
तू का दर्शन घेतलं?
तुम्ही काय पाया पडला?
अहो माझे गुरु आहेत, माझ्या वडिला समान आहेत म्हणून मी त्यांचं दर्शन घेतलं.
तुमच्या वडला समान आहे, मग का टेन्शन घेताय?
हा का हो?
माझा सासराच आहे देऊ.
थांबा बाई.
काय लाज वाटते का जीवाला? हा सासरा व्हायला आला लगेच.
नालाय का त्याला काय अक्कल आहे का?
हा
तुम्हाला राग आला ह्यो मला कधी बोलत नाही असलं चांगलं आहे म्हणतो.
का रे रुपया का आडवा आडवा
काय अक्कल आहे का बाबा?
मामा मामा हो का, आता त्याला बी माफ करा आणि ह्यांना बी माफ करा.
हा
मला एखादं रंडकं मुंडकं तुमच्यात आहे का बघ.
काय म्हणते ती? हे काय म्हणते?
काय आवला? हा
हे काय म्हणते?
त्याने काय म्हणते, त्यांचं काय काम आहे?
तुमचं काय काम आहे?
माझं
माझं म्हणलं मी सांगितलं त्यांना.
हा काय सांगितलं?
मामा म्हणलं जाऊ दे आता, झाल्या झालंय ते तुमचा सासरा म्हणजे सासरा आहे म्हणताय, ही मुली आहे म्हणून पाया पडल्या.
हा
मला एखादं तुमच्या तिकडे रंडकं मुंडकं आहे का बघा म्हणले.
आहे काय सांगाय?
त्यांना सांगितलं की
तुला हुडकाय कसं पाहिजे? रस्त्याने फिरतात एखादं गाठ घे.
अरे वाग्यानो कोण आहे का नाही इथं?
पाहुण
अरे बाबा नो, मला परिस्थिती
काय झालं, नाराज का झाला?
दुःख वेशीला टांगल्याशिवाय त्या माणसाला समजत नाही.
आता एवढं मी चांगलं बोल,
झालेले हान माझ्या मनाला सांगतो आणि माझं मी झुरत बसतो.
बर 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 काय झाले सांग.
माझी परिस्थिती अशी का झाली
आता आणि तुम्हाला काय झालं?
जीवा भावाच्या आम्ही मित्र आहे, रडतोयच कशाला? काय झालंय सांग की.
सांगू तुम्हाला.
तुला काय लागेल ते आम्ही आणून देतो.
सालूबाजी खरी गुणाची,
काय झालंय म्हणताय?
अरे
सालूबाजी खरी गुणाची,
बर,
अरे हे साळू म्हणतोय काय भानगड आहे?
अरे बायसाठी बोंबलाय लागलाय.
आणि मला वाटलं काहीतरी घरात दुःख ह्याच्या झालंय, पण ही बाईसाठी बोंबालतंय की.
त्याचं काय काय होतंय बघू, त्यावर आपण मार्ग काढूया.
काय काढतोस मार्ग?
त्याला विचार, त्याला विचार ना.
ए बाबा ए, काय नेमकं झालंय स्पष्ट भाषेत बोला आम्हाला.
सालूबाजी खरी गुणाची, आठवण होती तिच्या चांगुल पदाची. सक्रातीला साडी आणली चोळी जरीची पुणेरी खडाची चालू बाजी मार
रत्नाची माझ्या वाड्याला औचिती यायची,
माझ्या वाड्याला औचित यायची, हसून बोलायची आणि ठुमकत चालायची.
हसून बोलायची आणि ठुम. अरे साळू गोरख, ए गोरख, साळू काय विडी झाली असेल, अन्न खात नाही हो.
का
कळलं नाही आता प्रभाकर.
काय म्हणलं
हा ए ठीक आहे, छकड बंद करू का? साळू काय विडी झाली?
का
अरे गव्हाण बदली यात्रा प्रभाकर शिवाय कधी गेली नाही.
म्हणजे
एक नंबरचा नाच्या.
अरे जुना नाचा जुना.
काय नाचून काय सांगायला लागला साळू चुकून?
ठुमकत चालायची, हसून बोलायची, हसल्यावाने दिसायची, रुसल्यावाने बसायची
हा
बर बर. हा
आणि साळू रुसली पाहिजे मुखाचे मन घेऊन समजूत बाजी करायची.
इकडे तू इकडे एक इकडे इकडे तू रडत रडत ही चांगलं काम केलंस की.
त्याला ताकीद दे, ताकीद दे त्याला.
बघू ते 250 रुपये इकडे दे.
कशाला
आर मी 500 रुपये दिल्याशिवाय कुणाला मुका देत नाही आणि तो फुकटात मारलेच. आणि वरण 50 तूच घे. मुका घेतला हे तर पैसे पडत्यात बाबा. असली साळू तू तुझी.
हसल्यावाने दिसायची, रुसल्यावाने बसायची, चालू रुसली म्हणजे मुखाचे मन घेऊन समजूत करायची.
लय जवळ बर.
चालू केवढ्याचे चालू केवढ्याची घाट गाडी कर मुलाच्या पोरे
तिची घडोघडी आठवण होती, तिच्या कोणाची वाचत पोती, सही होतात भूक माझी जाती.
मला
बाळकोच्या गेली मला ठाकूर बाळकोच्या माया लोभ दाखवून.
मित्रांनो, त्याचे म्हण आहे, अरे माणूस रंगाने रूपाने कसला जरी असला त्याचे गुणधर्म जर चांगले असतील तर त्याच्या पाठीमागे हजारानं झुंज लागते.
काय मला बी तेच म्हणायचं, असं साळून तुझं काय पाहिलं तो साळूच काय बघितलं हे आम्हाला सांग, म्हणजे आम्ही दोघं मार्ग लगेच काढतो.
हा बरोबर आहे. अरे साळू माझ्यावर का लुब्ध झाली होती तुम्हाला माहिती आहे का?
कशी लुब्ध कशी झाली सांग सांग.
सांगतो ऐकून घे. साळूचे माझे जडले दोस्ती, दोघांनी एकमेकांसाठी खूप काढले दस्ती,
कवापासनं प्रेम जडल्यावर तसंच आहे बाबा.
ज्यावेळी तिला धावले माझे पंजाबी दस्ती.
अरे बापरे, या हल्ली
हा मोडलेले पाय हान कुठे तर लागेल की राहू दे.
अरे गोरा का नाही रुबाब, आता काय पाहता?
अरे रुबाब,
काय पाहायचं,
ज्या वेळेला मी कपडे काढून जर कुस्तीच्या फडात उतरलो, खडखड खडात टाळ्या व्हायचा.
हे हे हे.
जगून वाचून येतोय का आपलं जातोय का नाही दुसरा पैलवान.
दुसरा पैलवान आवाढवे शरीर,
हा हा
अरे शरीराला अंत आहे का का? अरे असं शरीर नाही, असा असा छातीचा भाता.
होता बर बर बर.
मग मी सांग आहेच की असा छातीचा भाता ही दंड ह्या टिपिऱ्या दंड गोळा आलेलं गड्याला माग बघाय ना, मान मान असा फिरून बघत होता.
अरे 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 लय शरीर दांडग.
हा असा फिरून बघायचा. तुला काय सांगायचं येड्या, पिंडरी पिंडरी, अरे विचारू नको.
काय रे पिंडरी पिंडरी कशी होती? हा बर.
ह्या ह्या टिपिरे पिंडरी, मांडी जर बघितलीच ह्या ह्या टिपिरे मांडी.
अरे
शाना मांडीचं मास काढून विकत होतो रे मांडी का?
आला का?
अरे आंघोळीला जर गेलो रुबा,
हा हा
आवाढवे हिरीत मात नव्हतो.
अरे प्रभाकरनं जर हिरीत वरनं उडी मारली रे, खेकड्याला वाट नाही, हिरुळ्याला वाट नाही, माशाला वाट नाही.
उडी टाकली इरुळ्याला वाट माश्याला वाट नाही.
आता हे हिरीतच मात नाही म्हणल्यावर ना काय करायचं?
मग रे आंघोळीच.
माझ्या संग सुवास असायचा, त्याला मी लगे म्हणणार जा घरला जाऊन बारडी घेऊन ये.
बर बर बर. बारडी कशी?
ह्याला आंघोळ घालायची कशी?
हा वय वय वय.
हिरीत मात नाही म्हणल्यावर करतोच काय?
बर मग
लगेच मी त्याला बारडी आणायला लावणार, हिरीत उतरणार बारडी घेऊन, बारडी भरून असा मी हिरीच्या वरती हौदावर आणून ठेवली की आता आंघोळीचं नियोजन माझ्याकडे.
हा खराय खराय.
हा प्रभाकरला मी असा धरणार आणि त्या बारडीत असा बुचकळून काढणार.
हा
यायचा शाना तुझ्या. अरे जो पैलवान विहिरीत मात नव्हता तो बादलीत काय करत होता रे?
महिना झालं लगा दूध डेअरीकडनं फिरला नाही. बका बका आम्हा दोघाला लाता घालतो एवढा.
अरे त्यावेळचं शरीर
पहिलं होतं का? सांग सांग.
ज्यावेळी तिला धावली माझे पंजाबी दस्ती, तेव्हापासून साळू झाली माझा माया लोभ जडला जास्ती.
हा
आणि आता साळू नांदाय गेले म्हणून जगत दुनिया सारी मला हसते.
आता बर. <laughs>
माणसावाने हसकी. ए गाढवानू, मला बघून हसताय, पुढच्या 7 जन्मी तुम्हाला रडायचं आहे.
बाईसाठी रडतोय, 70 बायाची दावण बांधीन इथं गव्हाणात. बघ काय पहिला रो, काय दुशा, काय सायदाती, मग द्राक्षाचं पालू टाकतो, खाऊ दे येळभर किती बी.
काय म्हणतोय?
गाय तर साळू जर दादा जायला तयार नसतील
काय त्याची उपसली असती काय.
तर देणाऱ्याची फरशीनं धिंड काढली.
हा कुराड आहे, कुराड आहे लागा.
काय फरशी का प्रभाकर, ती फरशी अजून ठेवल्यात?
अरे कुराड आहे.
बाप रे, हे येड्या फरशी, अशा अंधारात जर फरशी काढली
काय तिला दांड आहे,
हा
तर चाक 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 फरशी चमकायची. त्याचं पानच काय वेगळं होतं.
होय होय होय,
अरे दांडा दांडा,
त्याचं तर नावच काढू नका.
दांडा कसा
अरे कुराड असली म्हणल्यावर दांडा कसला असेल?
हो
येरण मुंगलीचा बस.
तर लय निबर तुला उचलाय ना गवी.
साळू जर दादा जायला तयार नसतील तर देणाऱ्याची फरशीनं धिंड काढली असती.
बर बर,
पण माझीच मला भोवली मस्ती, साळूसाठी रडून रडून डोळा सुजले माझे जास्ती,
वटवटीत झाले रे.
गोर करून तनू माझी बळपळ झिजती,
जिस्ती का इंचिंच वाढती.
गेले इशारा द्यावा. गेले निशाण देऊन खासा निशाण लावून मला झोपेत टाकून गेले, झोपेत टाकून
माया
मित्रांनो, या पुढे मला एकच करायचं आहे.
काय करतो?
अरे हे व्यर्थ जीवन जगण्यात काय अर्थ आहे? मी आताच्या आता फास लावून घेऊन मरणार आणि तुम्हा गावकऱ्यांना तुरुंगात खडे फोडाय पाठवणार.
अरे कळतंय का? अरे मरू नका हे, तो असा काय करतोय?
मला मरू दे,
ए प्रभाकर,
अरे बाय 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 साठी मरायला लागलाय.
ए प्रभाकर गप आहे माझ
अरे ए ए
मला फाशी घेऊन मरायचंय. जा जा रे जीवाचा जीव कुठं तर अडकलाय रे.
हा कुठं कसा जाईल बाबा? प्रेमाला उपमा नाही देवाघरचं लेणं.
तिकडे.
फडके साहेबाचं गाणं आहे.
हे असा 6 महिने ओढलं तर मरल का ह्यो?
एक तर अरे मग ते प्रसंगी तू एक तर माणसानं प्रेम केलं तर कडपातून टिकवाय पाहिजे, नाहीतर प्रेम करू नये, नाहीतर अशा अवस्था होत्या.
टिकवाय पाहिजे, खरं नाही. त्याला इच्छा मरण द्यायची आहे.
हे असं होईल म्हणताना गोरख मी तुझ्या घरी जात नाही.
नाही नाही असू दे, जा की तुझी भनच मला दिली आहे, जा ये जा फिरून.
काय बोलतोय यार?
तर त्याला मरायचं आहे तिकडे धर,
त्याला मरायचं आहे. मित्रानं मित्राला इच्छा मरण देणे हे मित्राचं काम, नाहीतर भूत भूत होऊन गोळा मारू मारू हितच मारून टाकून जाव्या.
तू धर तिकडे, त्याला सांगतो तुला मरायचं मनात नाही मग तुझं. अरे जीवाचा जीव असा वरीच बर वडलं तर मरशील का?
अरे गोरखाडी रुबाब,
हा
का
मला मरायचं नाही, काही दिवस जगायचं आहे.
का
अरे तिचा सोन्याचा संसार मला माझ्या डोळ्यानं पाहायचा आहे.
होय.
साळू साठी झालो वेडा दिवाना,
बर
अन्न खावेना पाणी पिवेना, आणि जो लागेना माझ्या नाही.
झोप
इंद्राची परी मिळाली दिवा, वैराने चोरून नेली.
ना
कळून आल्या मनाला तंतु तंतु खुणा.
करून आल्या पुन्हा आता घाल बडगाटावर चुना, फिर बोंबलत फनफना, आम्हाला शिकवाय लागलाय शाना. तुझ्या नादाना आम्हा दोघाला काय कळना, ह्याला कुणी पायताना हानना, आणि मागची बाई मला होई म्हणना.
नाही हा ना त्याला होय म्हणा की.
आता करू तरी आता करू तरी काय धरू कोणाचे पाय कोण होईल यावेळेला कोणाचे पाय धरू, कोणाचे पाय धरू.
ए ए परबा पाय मोडला, पाय मोडला.
अरे आला का? थांबा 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 थांबा.
कोण आहे माणूस? कोण आहे? ए नालायक माणसा,
मरायचं.
बर का?
अक्कल आहे का माणसाला?
अहो आमचं टांगडं या खालीन वर केलं बायांचं, आणि
अरे पण मग ज्या वेळेला मी कोणाचे पाय धरू?
बायांचं बी पाय वर करायला लागला या.
नाही नाही
जा की घोडं बघायचं घोडं, आणि त्याचं मागचं पाय धरायचं, आणि ही टांगडे चिरतोय खाली टाक बसतेला का आम्हाला एवढा
अरे अरे ते जात काय सरळ आहे का? आता करू तरी काय धरू कोणाचे पाय कोण होईल? माझ्या जीवाची मालकी गेली,
माझ्या जीवाची मालकीन गेली,
आता किंमत हलकी माझी झाली.
आता किंमत हलकी माझी झाली,
माझ्या जीवाला
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
बुडाला ती
दर्यात बुडाल ती झाज,
तोंड दाबायला वाटते मला लाज,
तोंड दावायला वाटते मला लाज,
जात बायकाची अक्कल बाज,
जात बायकाची अक्कल बाज.
रुबाब आणि गोरख, तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे.
काय काय हाय हाय गोरखन मी हाय का?
अरे मी प्रपंच मार्गाला जर लागावं असं तुम्हाला वाटत असेल
हा हा
तर माझ्या गरीबासाठी एक काम कराल.
काय काय पाहिजे तुला सांग की. अरे तू रडावं ना, आम्ही सुखी जगाव कोणी सांगितले?
नाही रे मित्रांनो,
तुला पाहिजे काय सांग.
माझ्यासाठी कपडे काढाल.
अरे कापड, अरे कापड
काढा.
चडचणला चल.
मागून, ए मागून मागून कापड मागतय.
ए ते घे, ते घे कापड. पुन्हा काय घेते कापड गेल्यावर.
याला म्हणतात जीवाचे जीवलग मित्र. म्या कपडे काढा म्हणल्यावर लगेच काढले.
अरे जाऊ दे, घे, तुला कापडच पाहिजेत ना.
अरे कापड काढतोय का बोकडाची सागळ उसवतोय आज? हा घे घे घे
माझ्या जीवाचे काय हरकत नाही मित्रांनो.
ए रुपया हे बरं काय बघ, आता तुला वरीसभर बघायला लागत नाही, दोघांचा बी ड्रेस नाही.
घे, तुला आणि काय पाहिजे?
मित्रांनो, मला यापुढे एकच करायचंय,
कर कर कुशाल कर.
हे कपडे जाळतो आणि
हा
काय इथं बोलू तुझ्या इकडे. तू आमची कापड घेऊन जाळायला लागला.
अरे कपडे जाळून मला गोसावी व्हायचं आहे.
आर तुझी जाळ की.
राखील पेटूया ह्याला.
अरे माझं जाळलाच तरी मला लोकांनी आयर केलेलं एवढंच आहे रे.
अरे इस्तरवाल्यानं कुणाचं वाळू घातलेलं ते उचलून आणले म्या.
अरे तुला आयर केलाय, पण हे आम्हाला गाववाल्यांनी दिलेली कापड आहे ती, आणि ही जाळायला लागलाय.
हा आम्हाला बी जाळून तू गोसावी होती.
मन पट्टे बापूराव सांगू नका कोणी राव पाहून येतो तेच गाव होतो गोसावी वस्त्र देतो फेकून बाळकोंच्या
बायकोच्या माया लोभ राखून साळूना दागिने मला टाकून, बायकोच्या माया लोभ राखून साळूना नाही दिली मला ठाकून गवार कोणच्या माया डुबऱ्या या.
मित्रांनो, त्याची म्हण आहे, अरे जन्म देणारा आई बाप असा चांगलं किंवा वाईट वळण लावणारा हा मित्र असतो.
काय? होय होय.
तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र, माझ्या डोक्यातून वेड जावं, मी प्रपंच मार्गाला लागावं असं तुम्हाला का वाटत नाही?
होय. तुला जी साळू तू पाहिल्यास त्या साळूकडे तुला घेऊन जातो.
हा, आणि
तासभर डुलका काढ,
हा बर.
फ्रेश होऊ, म्हणजे साळूला तोंड देखणं दिसेल. त्याच्यानंतर जरा मनवकरांची पार्टी चालू राहील, तवर तू तासभर डुलका काढ बाबा.